मित्रांनो नमस्कार, Mansanskarमध्ये आपलं स्वागत आहे. आलेली प्रत्येक पहाट, आलेला प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी नवीन घेऊन येतो. प्रत्येक गोष्टीची सुरुवात करण्यासाठी नवीन उत्साह आपल्याला देतो. तर मग सकाळची सुरुवात जी असते ती पूर्ण दिवसभराचा आपलं नियोजन ठरवते की तो दिवस आपला कसा जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कोणत्या सवयी आहेत की ज्या आपण जर अंगीकारल्या तर आपला जो दिवस आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने जाऊ शकतो. तर सगळ्यात पहिली सवय आहे ती म्हणजे सकाळी लवकर उठणे, the power of early rising. सकाळी जर आपण लवकर उठत असाल तर आपण आपोआपच जगाच्या दोन पाऊल पुढे असतात. आपल्याला स्वतःसाठी खूप टाइम मिळतो. त्याच्यानंतर आपली जी प्रोडक्टिव्हिटी असते ती वाढते, आपला स्ट्रेस कमी होतो आणि आपला फोकस जो आहे आपल्या कामावर तो सुद्धा वाढतो. तर सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला जो मी टाइम असतो, जो की आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो, तो मिळतो. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठणे ही एक अशी सवय आहे जी की आपल्याला असलीच पाहिजे जर आपल्याला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल. जर तुम्ही मोठ्या मोठ्या माणसांचे चरित्र बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ही एक गोष्ट कॉमन आहे जी की सगळ्या मोठ्या माणसांच्या मध्ये असते की ते सकाळी लवकर उठतात. तर ही सवय आपल्याला आपल्या अंगामध्ये भिनवायची आहे. त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये आपण काय करतो, तर सकाळी उठल्या उठल्या आपण पहिले आपला मोबाईल कुठे आहे ते बघतो. आपल्याला मोबाईलचं एवढं वेड लागलेला आहे की उठल्याच्या नंतर मोबाईल हातात घेऊन लगेचच आपले जे सोशल मीडिया ॲप्स आहेत, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, हे सगळे ॲप ओपन करून आपण लगेच आपलं अपडेट्स बघायला सुरुवात करतो. ज्याच्यामुळे होतं काय, आपलं जी सुरुवातीचा जो टाईम असतो, फ्रेश टाईम दिवसाचा सुरुवात करण्याचा, तो टाईम आपण विनाकारण आपल्या डोक्यामध्ये कचरा भरण्यामध्ये घालवतो आणि त्याच्यामुळे आपली प्रोडक्टिव्हिटी कमी होते. त्यामुळे असं म्हटलं जातं की डिस्कनेक्ट टू रिकनेक्ट, म्हणजे मोबाईलपासून डिस्कनेक्ट व्हा स्वतःशी रिकनेक्ट होण्यासाठी. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण इन्स्टंट न्यूज बघणं किंवा सोशल मीडिया ॲप्स बघणं हे आपल्याला अननेसेसरी स्ट्रेस देतात आणि आपल्या प्रायोरिटी ज्या आहेत सकाळच्या त्या आपल्यापासून दूर घेऊन जातात. त्यामुळे दुसरी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी की आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वामध्ये लावायची आहे ती म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर किमान 1 तास तरी मोबाईलला हात लावायचा नाही. मोबाईलला हात लावला तरी तो फक्त मोबाईल उचलून चार्जिंगला लावण्यासाठी लावायचा, पण मोबाईल ओपन करून बसायचं नाही. कारण ज्यावेळेस आपण सकाळी उठल्या उठल्या मोबाईल हातात घेतो त्यावेळेस आपला अर्धा पाऊण तास कसा जातो हेच आपल्याला समजत नाही. त्यामुळे ही जी दुसरी एक सवय आहे ती आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आणायचीच आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायड्रेट फॉर हेल्थ. सकाळी उठून पाणी पिलं पाहिजे आपण, कारण रात्रभर ज्यावेळेस आपण 6-7 घंटे झोपतो त्यावेळेस झोपेमध्ये उठून काही आपण पाणी पित नाही. त्याच्यामुळे आपली जी बॉडी असते ती वीक झालेली असते, बॉडीचं डिहायड्रेशन झालेलं असतं. त्याच्यामुळे एनर्जी रिगेन करण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, आपलं चयापचयाची जी प्रोसेस आहे ती सुधारण्यासाठी आपल्याला सकाळी उठल्याबरोबर पाणी प्यायलाच लागेल. कारण रिहायड्रेट होतं ज्यावेळेस आपण पाणी पितो त्यावेळेस आपल्या बॉडीचं मेकॅनिझम आहे ते मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि ते पाणी पिल्यामुळं आपले जे कॉग्नेटिव्ह फंक्शन्स आहेत ते सुद्धा चांगले व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे सकाळी उठून पाणी पिणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. ही एक सवय आहे जी आपल्याला लावायला पाहिजे.
त्याच्यानंतर पुढची जी महत्त्वाची सवय आहे ती आहे गेट मुव्हिंग गेट ग्रोविंग. म्हणजे आपल्याला व्यायाम करायचा आहे, मग कोणाला फिरायला जायला आवडत असेल तर तुम्ही फिरायला जा, कोणाला जिममध्ये जाऊन व्यायाम करायला आवडत असेल तर तुम्ही जिममध्ये जाऊन व्यायाम करा, कोणाला योगासनं प्राणायाम करायला आवडत असेल तर तुम्ही योगासनं करा, प्राणायाम करा. आणि हे सगळं केल्याच्या नंतर एक 5 ते 10 मिनिट ध्यान पण करा. हे केल्यामुळे आपल्याला आपल्या ज्या बॉडीमध्ये फील गुड हार्मोन्स रिलीज होतात आणि आपला जो स्ट्रेस आहे तो कमी व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ही एक सवय आहे जी अतिशय महत्त्वाची आहे. आपले ज्या सगळ्या सर्क्युलेशन्स आहेत बॉडीमधले ते सुरळीत होतात, एनर्जी लेवल वाढते आपली, आपले कॉग्नेटिव्ह फंक्शन इन्हान्स होतात आणि योगा, रनिंग, डान्स, एनिथिंग ज्या काही गोष्टी आहेत या केल्यामुळे आपली प्रोडक्टिव्हिटी नक्कीच वाढते. त्याच्यामुळे ही एक सवय आहे जी की आपल्या अंगामध्ये आपल्याला भिनवलीच पाहिजे की व्यायाम केला पाहिजे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की आपल्याला दिवसभराचं प्लॅनिंग करायला लागेल. आपल्याला आपल्या ऑफिसमध्ये आपण जर काम करत असू कुठे, तर आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जरी असलो तरी आपले एक डेली टास्क असतात जे आपल्याला करायचे असतात, काही महत्त्वाच्या गोष्टी असतात की जे आपल्याला करायचे असतात, तर आपण त्या गोष्टीचं नियोजन केलं पाहिजे. आपले जे प्रायोरिटीज आहेत ते आपण बघितल्या पाहिजेत आणि जो आपला टाईम आहे तो अकॉर्डिंगली आपण मॅनेज केला पाहिजे. याच्यामुळे काय होतो, आपला जो स्ट्रेस आहे तो कमी होतो आणि प्लॅनिंग केल्यामुळं दिवसभर आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आपल्या लक्षात राहतं आणि कुठलीही गोष्ट आपण विसरत नाही. आजकाल आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असे खूप सारे ॲप आहेत प्लॅनिंग करण्यासाठी, टू do list app आहेत, तर ते ॲप आपण व्यवस्थितपणे यूज करू शकतो हे सगळं करण्यासाठी. तर प्लॅन आपल्याला करायला लागेल. असं म्हटलं जातं की जो प्लॅन करत नाही तो फेल होण्यासाठी प्लॅन होतोय आपोआप त्याचा. सो त्याच्यामुळे प्लॅनिंग फार इम्पॉर्टंट आहे. प्लॅन करणं आणि त्याच्यानुसार एक्झिक्यूट करणं ही एक अशी सवय आहे की जी प्रत्येक यशस्वी माणसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की fuel your day with a breakfast. Breakfast skip करायला नाही पाहिजे, नाश्ता स्किप करायला नाही पाहिजे. कारण जसं आपण म्हणतो की सकाळी उठल्याबरोबर पाणी पिलं पाहिजे, बॉडी रिहायड्रेट करण्यासाठी, बॉडीचं मेटाबॉलिझम जे आहे ते इन्हान्स करण्यासाठी, जी कॉग्नेटिव्ह फंक्शन्स आहेत ते इन्हान्स करण्यासाठी अगदी तेवढंच महत्त्वाचं आहे की ब्रेकफास्ट करणं. लाईट ब्रेकफास्ट किंवा हेवी ब्रेकफास्ट तुम्ही करू शकता, पण ब्रेकफास्ट स्किप नाही करायला पाहिजे, कारण ब्रेकफास्ट स्किप केल्यामुळे आपल्यावर त्याचे परिणाम होतात आणि फ्युएल आपल्याला सकाळ सकाळ मिळत नाही. तर ही एक सवय आहे की जी आपल्याला लावली पाहिजे. नाश्ता कधीही स्किप नाही केला पाहिजे. शेवटी आपण बघूयात की या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं. तर सगळ्यात महत्त्वाची सवय जी की आपण सकाळी लावली पाहिजे ती म्हणजे सकाळी लवकर उठलं पाहिजे, जेणेकरून आपण जगाच्या दोन पावलं पुढे चालू आणि आपल्याला जो स्वतःचा जो मी टाईम आहे तो मिळेल, की ज्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी आपण करू शकतो. त्याच्यानंतर सकाळी उठल्याच्या नंतर मोबाईल हातात घ्यायचा नाही आहे आपल्याला. कमीत कमी 1 तास तरी मोबाईलपासून दूर राहायचं आहे, जेणेकरून आपलं जे माइंड आहे ते प्रायोरिटीजनुसार ज्या गोष्टी आपल्यासाठी गरजेच्या आहेत त्या करण्यामध्येच आपण वेळ घालू.
तिसरी गोष्ट, पाणी पिलं पाहिजे सकाळी उठून आपण, जेणेकरून जे डिहायड्रेशन झालेलं आहे ओव्हरनाईट बॉडीचं ते रिहायड्रेट व्हायला मदत होते आणि मेटाबॉलिझम सुधारायला पण मदत होते आणि आपली जी कॉग्निटिव्ह फंक्शन्स असतात ते सुद्धा इन्हान्स होतात. चौथी गोष्ट, सकाळी उठून कुठल्या ना कुठल्या प्रकारचा तरी व्यायाम केला पाहिजे आपण. त्याच्यामध्ये चालणे, फिरणे, रनिंग करणे, योगा, प्राणायाम या सगळ्या गोष्टी येतात. आपल्या सोयीनुसार आपण कुठल्याही प्रकारचा व्यायाम आपण केला पाहिजे. त्याच्यामुळे आपलं मेटाबॉलिझम सुधारतं, बॉडीची एनर्जी वाढते, एनर्जी लेवल वाढते आणि आपल्याला फील गुड हार्मोनसुद्धा बॉडीमध्ये रिलीज होतात. पाचवी जी सवय आहे ती म्हणजे दिवसभराचं नियोजन आपण त्या मी टाईममध्ये केलं पाहिजे. प्रायोरिटीजनुसार कुठल्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या टू do लिस्टसारखं ॲप यूज करून आपण त्याच्यामध्ये प्रायोरिटी क्रम ठरवला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी घराच्या बाहेर पडताना नाश्ता न करता बाहेर नाही पडलं पाहिजे. तर या अशा सवयी आहेत की ज्या आपण आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जर अंगीकारल्या तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक पॉझिटिव्ह फरक आपल्याला दिसायला सुरू होईल. आपलं जे दैनंदिन रुटीन आहे ते एक वेल ऑर्गनाईज झाल्यासारखं आपल्याला वाटेल आणि त्याच्यामधून आपली जी पॉझिटिव्हिटी आहे ती वाढेल. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत जय हिंद.